Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. दोनशेहून अधिक पारंपरिक चालू असलेले मरीआई लक्ष्मीआई वेताळ बाबा आषाढी यात्रेस प्रारंभ. यावेळेस गोंधळी समाजातील समाजबांधव उपस्थित होते. यावेळी गोंधळी समाजाचे पाटील रामभाऊ शिंदे, अशोक शिंदे, प्रकाश शिंदे, रामहरी वाघमारे, बजरंग भिसे, राम पाचंगे, मारुती पाचंगे, रणजित भोसले, रुपेश भोसले, शंकर वाघमारे, नाना शिंदे आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण गँग उभर का जेवढी उभारली तेवढी इकडे आयत्या पोटाची मागचं घेतलं का?
माता आई लक्ष्मी आई यांच्या उत्सवानिमित्त उत्सवानिमित्त आणि यात्रेनिमित्त गेल्या दोनशे वर्षापासूनची ही चाललेली परंपरा आम्ही चालवत आलेलो आहोत. आणि गेल्या दोन तीन वर्षापूर्वी ज्या करोनाच्या लाटेमध्ये शासकीय नियम जे होते त्या नियमाचं पालन करून आम्ही हा उत्सव साजरा केला. आणि त्याचबरोबर आज ह्या वर्षी एक ज्या पद्धतीने बाकीचे उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे झाले त्या प्रमाणात आम्ही यावर्षी आई मरीआईचा, वेताळबाबाचा आणि लक्ष्मी आईचा उत्सव या ठिकाणी गोंधळी समाजाच्या वतीने गोंधळी समाजाच्या वतीने अति उत्साहाने या ठिकाणी सादर करीत सा सादर केलेला आहे. बस.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.